नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आलो आज आपण आलोय पाचवडमध्ये भवानी यात्रेनिमित्त अं, एक दुसरा एक बैल असं पंचवीस ऑक्टोबरला एक मैदान पडले आणि त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. तर अं, किती वर्षाची परंपरा आहे बरी?
साधारण हे आमचं अठ्ठावन्न वर्ष आहे.
हम्म.
अठ्ठावन्न वर्षापासून, पहिल्या वर्षापासून आमचं अखंडित आणि पारंपरिक आणि जुन्यातलं म्हटलं तर आमचं हे अठ्ठावन्न वर्षात कंटिन्यू चालणार मैदान जय भवानीच्या यात्रेनिमित्तचं पाचवडकरांचं मैदान आहे.
बर. आणि अं, अं, म्हणजे अठ्ठावन्न वर्षा त्यावेळेस मला वाटते सुरुवातीला अं, गाड्या नंबर टाकून पडतात त्यावेळेस.
नंबर टाकून परत अशा पद्धतीची जुनी माणसं होती. ह्या बाबांचं वय आता ब्याण्णव आहे.
काय सुरुवातीला काय क- कसे गाड्या पळत होत्या?
हे अशा गाड्या सोडूनच पळत होत्या ना.
हम्म. पण चकडं मोठं असायचं त्यावेळेस,
नंबर नंबर टाकूनच.
नंबर टाकून त्यावेळेस. बर, अं, बक्षीस कप कसे पहिलं?
एक लाख रुपये पहिलं बक्षीस आहे. क्वार्टर फायनलला पण बक्षीस आहे ती एक लाख एकाहत्तर हजार, एकसष्ट, एकावन्न, एक्केचाळीस, एकतीस आणि क्वार्टर फायनलला एक
हम्म. हम्म.
दोनला उतरणारा बी
अहो, ते आता पळवणार गेलं बी काही घरनिकीच आहे ती मेला की.
सन्मान चिन्ह आहे. हा, दोनला उतरणारा पण सन्मान चिन्ह आहे, एकला उतरणारा पण सन्मान चिन्ह आहे. क्वार्टर फायनलला पण वेगळे बक्षीस देणार आहे आपण.
बर.
अशा पद्धतीचं बक्षिसाचं आयोजन आहे. आणि गटपास विजेत्याला सन्मान चिन्ह,
गट पास विजेत्याला.
हा
गट पण सन्मान चिन्ह देणार.
बर. मैदान अण्णा शेट फाटी बदलली आणि त्या मैदानापेक्षा हे मैदान जरा बेस्टच केलं कसं?
हम्म. म्हणजे आता तिकडे दगड लय होतो, मग वासरांनी इजा बिजा होत होती, त्यामुळे ही आपण मैदान बघितलं.
हम्म. ही सोळा एकर मोकळा आहे ना?
हा, पुरं सोळा एकर मोकळा, पुरं थांबायला जागा आहे.
हम्म.
समजो एकदम मुख्यमध्ये
खालचा प- आपला पल्ला किती आहे आता?
आठशे दहा फूट आहे.
आठशे दहा फूट पल्ला आणि मधलं अंतर
मग बारा बारा चौदा
चौदा फूट आहे. बरं, आणि किती फाटी आहे ती?
दहा फूट आहे त्याला.
अजून वाढवू शकतो बाजू.
अजून वाढ.
बर. अं, काय सांगतात मैदानाविषयी, काय सांगतात? म्हणजे अखिल भारतीय नियमानुसार हे मैदान.
हो, शंभर टक्के अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार त्याच्यात एक सुद्धा बदल नाही. सगळ्या त्यांचं नियमाचं पालन करून या ठिकाणी मैदान होणार. आणि मागच्या दोन तीन वर्षात काय झालं, जरा आम्हाला म्हणजे गावात मैदान घेत आमची जरा कसं आहे, रानच कमी आहे गावाला, त्यामुळे थोडंसं आम्हाला मैदानाची थोडी अडचण होती, दगड धोंड्याची अडचण होती.
हम्म.
बैलगाडी मालकांची पण बऱ्याच काही शंका होत्या की बाबा अशी बैल नाही का थांबायला जागा नाही. आम्ही आता हे मुळकोड्याचे ग्रामस्थ आहेत, आमच्या आमचीच ग्रामपंचायत येते, त्यांना विनंती करून त्यांचं हे सोळा एकराचं इथं रानच त्यांनी आम्हाला त्यांच्या मोठ्या मनानं आम्हाला दिलं.
बर.
आणि आता थांबायला पण भरपूर जागा आहे, गाड्या कुठं सुद्धा जाऊ शकत नाही, पुढे डोंगरच लागतो डायरेक्ट पेडगाव सारखा पुसेगाव सारखा.
हम्म.
आणि व्यवस्थित पल्ला आहे, चांगलं कटणाचं रान आहे आणि दगड नाही काय नाही, माती आहे थोडंफार दोघं दगड काय थोडंसं उतक नाही मुरमाचं बिरमाचं. आम्ही ते बायका लावून इथं दोन तीन दिवस झाला बघा कंटिन्यू बायकांचा वाद चालू आहे. सगळं दगड बाहेर फाटीच्या बाहेर नेऊन टाकलं, फळी मारल्या आणि बघू आता रोलरची जोडणं झाली तर रोलर मारायचं दोघं डोक्यात आहे.
बर. आता ही अं, रान मु- मुरमी अं, पिट्टी मुरुम आहे का कसं?
पेटी मुरुम, पेटी मुरुम. त्यामुळे बैल आता आम्ही इथं कसं रोज फेरं काढतोय आता, म्हणजे आमचं बैल आहे की नाही, रोज एक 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 दोन दोन फेरं काढतोय.
हा.
त्यामुळे कुठे बैलाला इजा नाही, काय नाही. पळताना सुद्धा व्यवस्थित बैल मोकळ्या म्हणजे मोकळ्या मनाने पळते.
पण खडा खडा सुद्धा नाही तर
पेटी मुरुम आहे त्यामुळे बैलाला असं काय नाही, जरी थोडा पुढं पुढं मुरुम लागला नाही तर ती पायाखाली आपल्या पायानं चोरा होतो, त्याच्यामुळे असं काय विषय नाही.
काय म्हणताय बाबा तुम्ही?
नो, ह्याच्यात खडा लागायचं आहेच काय?
हम्म, बर.
हे पाय आपटून टाकला तरी तरी माती
बर, आता अण्णा शेट आहे तिकडं. मित्रांनो, काय असते, अं, काय काय सांगचाल, म्हणजे काय चुकी झाली म्हणजे?
नाही, काय झालं, पॅम्पलेट छापताना जरा आमचे एक थोडंसं नजर चुकीमुळे काय झालं की त्याच्यावर अं, मैदान हे श- बैलगाडी संघटनेच्या अखिल भारतीय संघटनेच्या नियमानुसार होईल हे आमच्या तिथं टीप टाकायची राहून गेला अनावधानानं काय आमच्या म्हणजे थोड्याशा नजर नजर चुकीमुळे. पण हे बै- मैदान हे त्या हिशोबानं होणार आहे. बैल हो, सरच होते.
पहिले पण होते ना मैदान तुम्ही?
पाचवडकराचं मैदान म्हटलं की आम्हाला आट्यात अण्णाशेट असू द्या, आम्हाला म्हणजे अं, त्यांना माहित असते इथं चिटिंग नाही, चिठ्ठी काढताना चिटिंग करत नाही, निकाल देताना चिटिंग करायचा विषय येत नाही.
काय सांगचाल मैदानाविषयी, काय सांगचाल?
मैदानाविषयी म्हणजे प- प्रथमतः तुम्हाला दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
हम्म.
जय भवानी डायमंडच्या मंडळी यात्रेचे मला अण्णा शेठ गाडगे सरपंच यांनी अध्यक्षपद दिल्याबद्दल त्यांचं प्रथमतः आभार.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट अशी म्हणजे हे ग्राउंड जे पोरांनी तयार केले त्या ग्राउंडवर म्हणजे कुठला दंगा तक्रार वगैरे काय होणार नाही.
हम्म.